नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसांनी होते तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा हा साजरा केला जातो. देशातील अनेक राज्यामध्ये हा सण मोठ्या आनंदाने, उत्साहाने, थाटामाटात साजरा केला जात असतो. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवसापासून चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते. आणि गुढीपाडवा नेमका कधी आहे, तारीख काय आहे, शुभ मुहूर्त काय असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारत असतात. त्याचबरोबर ते मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजेच आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे त्या दारावरती चौकटीला झेंडूच्या फुलांचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावतात. आपला मुख्य मेन दरवाजा जो आहे तर तो सुशोभित करतात. आणि या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपाची पूजा, सेवा, आराधना केली जात असते. त्याचबरोबर त्यांच्यासाठी काही स्त्रिया उपवास आणि व्रत देखील करतात. ज्योतिषशास्त्राच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकांची प्रत्येक इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. याचसोबत जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. भक्तांवरती देवी दुर्गा देवीचा अखंड स्वरूपात कृपा आशीर्वादाचा वर्षाव होत असतो. देवीच्या कृपेने भक्तांचे सुख व सौभाग्य वाढत जाते. ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असं सनातन शास्त्रात उल्लेख आहे. या शुभ मुहूर्तावरती विश्वाचा निर्माता म्हणजेच ब्रह्मदेव यांची पूजा केली जाते. पूजेचा शुभ मुहूर्त ज्योतिष शास्त्राच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मिनिटांनी समाप्त होईल. तर सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते. त्यामुळे गुढीपाडवा जो आहे तर तो 30 मार्च रोजी आपल्याला साजरा करायचा आहे आणि केला जाणार आहे. 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. शुभ योगात साजरा होणार आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग संध्याकाळी 5:54 पर्यंत आहे. तर या योगात शुभ कार्याने केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा अखंड कृपा आशीर्वाद मिळत असतो. या शुभ मुहूर्तावरती सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे आणि 31 मार्च रोजी दुपारी 4:35 ते 6:12 सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो राहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी 6:13 ते दुपारी 4:35 असते. तर पंचांग सूर्योदय सकाळी 6:13, सूर्यास्त संध्याकाळी 6:38, चंद्रोदय सकाळी 6:34, चंद्रास्त संध्याकाळी 7:35 50. गुढीपाडवा कसा साजरा करायचा आहे, गुढीपाडवा कधी साजरा करायचा आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, आपण गुढी कशा पद्धतीने उभारावी याविषयीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच मी अपलोड करेल. त्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला मी जी जी काय थोडक्यात माहिती तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे तर ती आवर्जून संपूर्ण बघा आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.